बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी आहे, ती म्हणजे राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसागणिक वाढ होत असतानाच नाशिकमध्ये चक्क जिल्हा परिषदेच्या महिला कर्मचारीच असुरक्षित असल्याचं समोर आलंय. जिल्हा परिषदेतल्या काही अधिकाऱ्यांविरोधात महिलांची तक्रार आहे. एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल वीस महिलांनी एका अधिकाऱ्याविरोधात तक्रार केलेली आहे. संबंधित अधिकाऱ्याकडून लैंगिक छळ केला जात असल्याची तक्रार काही दिवसांपूर्वी एका महिला महिलेकडून विशाखा समितीकडे देण्यात आली होती आणि याबाबत जिल्हा परिषदेच्या विशाखा समितीकडून आता चौकशी सुद्धा सुरू करण्यात आल्याचं समजतं. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. नाशिकमध्ये जिल्हा परिषद महिला कर्मचाऱ्यांचाच लैंगिक छळ होत असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. तशा तक्रारी वीस महिलांनी केलेल्या आहेत आणि आपल्या वरिष्ठांच्या विरोधात या तक्रारी आहेत. तीन अधिकारी आपल्याला त्रास देत आहेत, मात्र एका अधिकाऱ्यानं आपला लैंगिक छळ केल्याचा वीस महिलांचा दावा आहे. आणि या सगळ्या प्रकाराचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
महिला अत्याचाराच्या घटना राज्यभरात कानी पडत असतानाच नाशिक जिल्हा परिषदेमध्ये देखील एक धक्कादायक वास्तव्य समोर आले आहे. महिला कर्मचारी तिथे असुरक्षित असल्याचं खरं तर समोर आलेलं आहे. एका विभाग प्रमुखाविरोधात जवळपास वीसहून अधिक महिलांनी तक्रारीही दिलेल्या आहेत. लैंगिक यासोबतच मानसिक छळाचा प्रयत्न करण्यात आल्याचं खरं तर या महिलांनी तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान पुराव्यानिशी या तक्रारी खरं तर नाशिक जिल्हा परिषदेच्या विशाखा समितीकडे प्राप्त झाल्या असून त्या आधारे तपास देखील सुरू हा करण्यात आलेला आहे. दरम्यान या प्रकरणामुळे खळबळी उडाली आहे. गेल्या अनेक वर्षभरातील या तक्रारी आहेत. काही ना काही आमिष दाखवली जात होती, कामाचा धाक हा दाखवला जात होता आणि विभाग प्रमुखाचं ऐकलं नाही तर त्रास दिला जात होता, अशा देखील या तक्रारीमध्ये नमूद हे करण्यात आलेलं आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकाराबाबत नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला असता त्या दोन दिवस रजेवर आहेत. यासोबतच इतर कोणीही वरिष्ठ अधिकारी यावर बोलण्यास तयार नाही आहेत. मात्र आता या संपूर्ण प्रकरणाचा कसा तपास केला जातोय, या चौकशीमध्ये विशाखा समितीच्या तपासात काय काय समोर येत आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.
तर या सगळ्या प्रकारावर आता राजकीय प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. ही खेदजनक बाब असून संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची गरज असल्याचं मत रुपाली ठोंबरे यांनी व्यक्त केलंय.
जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी तीस महिलांचा छळ, लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार ही दिलेली आहे आणि त्या तक्रारीवरनं विशाखा समितीकडे अहवाल गेलेला आहे. मुळामध्ये जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्याच्या विरोधात या ज्या काही तीस तक्रारी आहेत त्याच्यात तातडीने गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा अधिकारी वर्षानुवर्ष तिथे कसा काय राहू शकला, त्याला कोणाचं पाठबळ होतं याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि या अधिकाऱ्याला तातडीने निलंबित करणं गरजेचं आहे.
तर या सगळ्या प्रकाराची आता विधान परिषद विधान विधिमंडळात सुद्धा दखल घेतली गेलेली आहे. नाशिकच्या या घटनेची ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंकडून दखल घेण्यात आलेली आहे. गोरेंनी जिल्हा परिषद सीईओकडून या सगळ्या घटनेची माहिती मागवलेली आहे. तसंच हे प्रकरण नेमकं काय आहे या संदर्भातली माहिती द्या असे आदेश गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या सीईओंना दिलेले आहेत. नाशिकच्या जिल्हा परिषदेमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. एका वरिष्ठाकडून आपल्याला आपला मानसिक आणि लैंगिक छळ केला जात असल्याची तक्रार जवळपास वीस महिलांनी दिलेली आहे आणि या महिलांच्या तक्रारीची तातडीनं दखल घेत जिल्हा परिषदेच्या सीईओ मित्तल यांनी हे सगळं प्रकरण विशाखा समितीकडे सुपूर्द केलेलं आहे. विशाखा समिती आता या सगळ्या प्रकरणाची चौकशी करणार आहे. दरम्यान या सगळ्या प्रकाराची विधिमंडळात सुद्धा दखल घेतली गेली आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी या सगळ्या प्रकाराची दखल घेत या सगळ्या प्रकरणाची माहिती सीईओकडून मागवलेली आहे. विभागीय अधिकाऱ्याविरोधात एका विभाग प्रमुखाविरोधात वीस महिलांनी लैंगिक अत्याचाराची तक्रार दाखल केलेली आहे. अतिशय धक्कादायक असा प्रकार आहे. नाशिकच्या जिल्हा परिषदेतल्या महिला कर्मचारी सुरक्षित नसल्याचं या सगळ्या घटनेतून दिसून येत आहे. या सगळ्या प्रकाराची चौकशी होण्याची गरज सुद्धा राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जाते. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या सीईओ त्यांनी या सगळ्या प्रकाराची गंभीर दखल घेत हे प्रकरण विशाखा समितीकडे सुपूर्द केलेलं आहे. राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होते. अशातच नाशिकमध्ये चक्क जिल्हा परिषदेच्या महिला कर्मचारीच असुरक्षित असल्याचं समोर आलं. एका विभाग प्रमुखाविरोधात एक दोन नव्हे तर तब्बल वीस पेक्षा जास्त महिलांनी तक्रारी केलेल्या आहेत. संबंधित अधिकाऱ्याकडून आपला लैंगिक छळ केला जात असल्याची तक्रार या महिलांनी विशाखा समितीकडे केली होती आणि सीईओंनी सुद्धा या सगळ्या प्रकाराची गंभीर दखल घेतलेली आहे. सीईओंशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला सीईओंनी असं सांगितलेलं आहे की आम्ही या सगळ्याचा या सगळ्याची दखल घेत विशाखा समितीकडे हे प्रकरण सुपूर्द केलेलं आहे आणि विशाखा समिती आता या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली करत आहे. दरम्यान जी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे की तीन असे अधिकारी आहेत जे गेल्या दहा ते बारा वर्षांपासून जिल्हा परिषदेत ठाण मांडून बसलेले आहेत, त्यांची बदली केली जात नाही आणि कोणाच्या तरी राजकीय वरदहस्तामुळे हा सगळा प्रकार घडतोय आणि या तीन अधिकाऱ्यांनी आता तिथल्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यापैकी एका अधिकाऱ्यावर गंभीर आरोप आहेत, ते म्हणजे महिलांच्या लैंगिक छळवणुकीचे.